जय जगदंब, नमो आदेश. मी प्राध्यापक आंधळे सर आपल्या या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. मला सातत्याने एक प्रश्न विचारण्यामध्ये येतो, तो प्रश्न असा की वणीगडच्या सप्तशृंगी देवीला माळ परडी आहे का, आणि जर तिला माळ परडी असेल तर तिची परडी नेमकी कशी असते, याबरोबरच तिला कवड्यांची माळ चालते, रुद्राक्षाची माळ चालते की तिची कवड्यांची किंवा तिची तथाकथित माळ ही वेगळी असते का? तर याच प्रश्नाचं उत्तर आज आपण या ठिकाणी घेणार आहोत. आणि या प्रश्नाचं निमित्त झालेलं आहे ते म्हणजे या ठिकाणी असणारे चार सप्तशृंगीचे माझे उपासक शिष्य. या ठिकाणी शेखर आहे, निलेश आहे, सुरेंद्र आहे आणि अशोक आहे. हे चौघ जण सुद्धा या ठिकाणी नाथपंथ आणि सप्तशृंगी जगदंबेला स्वतःचं आराध्य दैवत मानतात. चौघांची सुद्धा सप्तशृंगी मातेची गुरुदीक्षा म्हणजेच ज्ञानमाळ आज माझ्या हाताने या ठिकाणी संपन्न होणार आहे. आणि या निमित्ताने आज आपण सप्तशृंगी मातेची माळ नेमकी कुठली याबद्दल सुद्धा प्रकाश टाकणार आहोत. मुळामध्ये कवड्यांची माळ सप्तशृंगी देवीला चालते का? तर हो, कवड्यांची माळ सुद्धा सप्तशृंगीला चालते. कारण कवडी म्हणजे एक प्रकारे असणाऱ्या सृजनाचं, वारुळाचं, योनीचं आणि कामाक्ष शक्तिपीठाचं प्रतीक आहे. आता सृजन म्हणजेच पृथ्वीवरती होणारा नवसंचार, नवचैतन्याचं एक प्रकारे असणारं प्रतीक. वारुळ म्हणजे नवनिर्मितीचं प्रतीक आणि योनी म्हणजेच नव जन्म देणाऱ्या बाळकाचं प्रतीक, म्हणजेच योनीमधून नवीन बालकाचा जन्म होतो. त्या पद्धतीनुसार या शक्तीमधून या संपूर्ण विश्वाची उत्पत्ती झालेली आहे असा उदात्त संदेश आपल्याला कवडी देते. त्यामुळे कवडी ही प्रत्येकच देवीला त्या ठिकाणी चालते. परंतु विशेष काही देवींसाठी काही विशेष माळी असतात, जसं की महाकालीसाठी किंवा तारादेवीसाठी हकीक नावाच्या मण्याची माळ जास्त त्या ठिकाणी लोकप्रिय आहे. लक्ष्मी मातेसाठी त्या ठिकाणी असणाऱ्या स्फटिकाची माळ अधिक प्रिय आहे. महाकाली तत्वासाठी त्या ठिकाणी किंवा काळूबाई असेल, मायाक्का असेल यांच्यासाठी लवंगाची माळ त्या ठिकाणी विशेष मानण्यात आलेली आहे. त्याचबरोबर सप्तशृंगीला कवडी तर चालतेच चालते, परंतु इथे माझ्या हातामध्ये तुम्हाला जी सध्या माळ दिसत आहे हिला अधिकृत सप्तशृंगी मातेची माळ मानण्यात आलेला आहे. आता ही जी माळ आहे ही आपल्याला सप्तशृंग गडावरती आयुर्वेदिकच्या कुठल्याही दुकानामध्ये त्या ठिकाणी विकत मिळते. याला त्या ठिकाणी पहाडी मोती असं सुद्धा म्हणतात. आता पहाडी मोती हे नाव जरी ह्या माळेला प्राप्त झालेलं असलं तरी हा ग्रामीण शब्द आहे. या माळेचा पूर्व इतिहास सुद्धा रंजक आहे, तो आपल्याला माहीत पाहिजे. सप्तशृंगी मातेने ज्या वेळेला महिषासूर नामक दैत्यासोबत युद्ध पुकारलं, हे युद्ध करत असताना सप्तशृंगी मातेची काया ही त्रिदेवांच्या तेजापासून तयार झाली होती. म्हणजे ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिघांच्या मुखातून अग्निज्वाला निघाल्या. या तीनही अग्निज्वालांचा एका ठिकाणी स्फोट झाला आणि या स्फोटातून जी त्या ठिकाणी अर्धनारी नटेश्वर स्वरूपाची जगदंबा अवतरली तीच म्हणजे मूळ सप्तशृंगी देवी.
या सप्तशृंगी मातेला इतरही अनेक देवी देवतांनी आपापली आयुध दिलेली आहे, आपापली शस्त्र दिलेली आहे, आपापले दागदागिने भेटवस्तू दिलेले आहे. त्यामध्ये भगवान श्री हरी विष्णूने त्या ठिकाणी असणाऱ्या सप्तशृंगी देवीला म्हणजेच महिषासुर मर्दिनीला स्वतःची प्रिय असणारी वैजयंतीची माळ दिली आणि वैजयंतीच्या माळेचं प्रतीक म्हणजेच ही पहाडी मोत्याची माळ आहे. म्हणजेच ही पहाडी मोत्याच्या माळेला ऑप्शन म्हणून आपण त्या ठिकाणी शुद्ध वैजयंतीची माळ सुद्धा वापरू शकतो. आता वैजयंती हिचं त्या ठिकाणी काय काम बरं, तर भगवान विष्णू यांचा त्या ठिकाणी जो सत्वगुण आहे या सत्वगुणामध्ये लक्ष्मी माता ही वैजयंती स्वरूपामध्ये भगवान विष्णूच्या गळ्यामध्ये विराजमान असते. सप्तशृंगी माता ही महालक्ष्मी तत्व धारण करून आहे आणि अशा या अष्टादश भुजा म्हणजे अठरा भुजाधारी महिषासूर मर्दिनी महालक्ष्मी मातेला म्हणजेच सप्तशृंगी मातेला उद्देशून त्या ठिकाणी विष्णुदेवांनी तिलाही वैजयंतीची माळ भेट दिलेली आहे. त्यामुळे वैजयंतीची माळ किंवा त्याला दुसऱ्या भाषेमध्ये पहाडी मोत्याची माळ आपण म्हणूया, ही सप्तशृंगी देवीची त्या ठिकाणी असणारी अधिकृत माळ आहे. परंतु कवड्याची माळ सुद्धा सप्तशृंगी मातेला चालते. दुसरा प्रश्न, सप्तशृंगी देवीला परडी आहे का? तर बघा, सप्तशृंगी मातेला परडी नाही. याचं कारण असं की परडी हे त्या ठिकाणी जोगव्याचं एक साधन आहे. जोगवा मागण्याचं पात्र म्हणजे परडी आणि जोगवा मागण्याची जी काही पीठिका आहे ती रेणुका अवतारापासून सुरू होते. म्हणजे रेणुका मातेने स्वतः जोगवा मागितला, त्यामुळे यल्लम्मा असो, येमाई असो, येडेश्वरी असो, रेणुका असो, या सर्व अवतारांमध्ये रेणुकेच्या हातावरती आपल्याला परडी दिसते. रेणुकेच्याच अवताराचा त्या ठिकाणी पुनर् त्या ठिकाणी अवतार हा तुळजापूरमध्ये झाला. जसं की स्वतः तुळजा महात्म्य या ग्रंथामध्ये तुळजा भवानी स्वतः सांगते आहे परशुरामाला की हे परशुरामा, मी या अवतारामध्ये तुळजा भवानी असून तुळजापूरमध्ये निवास करते आहे, परंतु याच्या पूर्वीच्या अवतारामध्ये मी तुझी आई रेणुका होते आणि त्या अवतारामध्ये तुझी आणि माझी भेट झालेली होती. हा उल्लेख आणि अशा पद्धतीचा संदर्भ आपल्याला खुद्द तुळजा महात्म्य या ग्रंथामध्ये आढळतो. म्हणजे जी रेणुका तिचाच पुढील अवतार म्हणजे श्री तुळजा भवानी. त्यामुळे रेणुकेच्या हातावर जी परडी होती, जी कवड्यांची माळ होती, तीच पुढे भवानीला प्राप्त झाली. परंतु सप्तशृंगी जगदंबा ही अर्धनारी नटेश्वर स्वरूपामध्ये असल्यामुळे आणि तिचा उद्देश हा फक्त आणि फक्त दैत्य मर्दन असल्यामुळे तिने जोगवा मागितलेला नाही. तिच्या हातामध्ये परडी नाही, तिच्या हातामध्ये दैत्याचं रक्त गिळण्यासाठी धारण केलेला पानपात्र आहे, ज्या पानपात्रामध्ये जगदंबेने द्राक्षात्सव म्हणजे द्राक्षाचा रस प्राशन केलेला आहे, ज्याला मधुप्राशन सुद्धा असं म्हटलं जातं. म्हणजेच एक प्रकारे तरतरी येणारं, एक प्रकारे स्फूर्ती येणारं पेय जगदंबा ही त्या पात्रामधून पित असते. तिच्या हातामध्ये पानपात्र आहे, त्यामुळे त्या ठिकाणी सप्तशृंगीला अधिकृतरित्या कवड्यांची माळ नाही, अधिकृतरित्या परडी सुद्धा नाही. त्यामुळे ही अशा पद्धतीची पहाडी मोत्यांची माळ किंवा वैजयंतीची माळ सप्तशृंगीला त्या ठिकाणी वापरावी.
जर कोणी ज्ञानमाळ करत असेल, गुरुच्या हाताने दीक्षा घेत असेल तर त्या गुरूंनी सुद्धा सप्तशृंगीसाठी कवड्यांची माळ न देता ही माळच त्या ठिकाणी द्यावी किंवा हिच्यासोबत आपण कवड्यांची माळ दुहेरी जोड म्हणून सुद्धा देऊ शकतो. याचा अर्थ असा नाही की सप्तशृंगीला कवडी चालत नाही, कवड्यांची माळ सुद्धा घाला, परंतु अधिकृतरित्या ही वैजयंतीची माळ सुद्धा धारण करा, जेणेकरून सप्तशृंगीची दीक्षा त्या ठिकाणी पूर्ण स्वरूपामध्ये प्राप्त होईल. आजची माहिती आवडलेली असल्यास आपल्या जगदंबा देवी संस्थान देऊळगाव राजा ह्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडलेला असल्यास कमेंटद्वारे नक्की कळवा. अशाच निरनिराळ्या माहितींसाठी भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जगदंबा सप्तशृंगी सर्वांचं भलं करो. जय जगदंब. नमो.